नमस्कार, मी श्रीरंग खरे. एक महत्त्वाची घटना घेऊन आपण सगळ्या प्रेक्षकांसमोर आलेलो आहे. गुगल मॅप किंवा ऑनलाईन मॅप वापरणं हे किती योग्य आहे आणि मदतशीर आहे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आजच्या घडीला बनलेला आहे. कारण आहे नवी मुंबईमध्ये घडलेली एक घटना. एका महिलेने गुगल मॅपचा वापर करून रस्ता शोधण्याचा प्रयत्न केला आणि ती एका खाडीत जाऊन पडली. ही नेमकी घटना काय होती, काय घडलं आणि या घटनेबद्दल नेमकं कसं कळालं आपण जाणून घेऊया माझे सहकारी विनोद तळेकर यांच्याकडनं. विनोद, आपण जी घटना बोलतोय की नवी मुंबईमध्ये एक महिला खाडीत जाऊन पडली आणि त्याला कारणीभूत ठरलेला आहे तो ऑनलाईन मॅप, हे नेमकं काय आहे?
हम्म, हम्म, हम्म. श्रीरंग, ज्यावेळेला ही बातमी आली, साधारण तीन दिवसांपूर्वी ही बातमी आली, या बातमीमध्ये स्पष्ट उल्लेख असा होता की गुगल मॅपमुळे ही महिला त्या खाडीमध्ये पडली. म्हणजे रात्री साडेबाराची वेळ होती साधारण, पाऊस जोरात होता आणि यावेळेला एक महिला आपल्या मित्रमैत्रिणींसोबत रात्री डिनर पार्टी करून घराकडे निघाली होती. ही महिला साधारण म्हणजे हा आधी नेमका प्रकार कुठे घडला हे आपण सांगू. नवी मुंबई महापालिका ज्या ठिकाणी आहे त्या चौकात हा प्रकार घडलेला आहे. हा चौक खूप वर्दळीचा चौक आहे.
अच्छा,
चार रस्ते, महत्त्वाचे रस्ते या चौकात येऊन मिळतात. म्हणजे जे एन पी टीकडनं येणारा रस्ता, वाशी पामबीच मार्गे येणारा रस्ता, बेलापूर गावातनं येणारा रस्ता आणि मुंबई पुणे हायवेवरनं जे एन पी टीच्या दिशेने जाणारी वाहतूक येणारा रस्ता, असे चार चार प्रमुख रस्ते या चौकात येऊन मिळतात. आणि इथं वर्दळ पण खूप असते, कारण इथे शॉपिंग कॉम्प्लेक्सेस आहेत, मोठमोठ्या ब्रॅ हॉटेल्स आहेत, ब्रॅ मोठ्या ब्रँड्सचे इथे शोरूम्स आहेत.
हॉटेल्सही आहेत त्या भागामध्ये.
त्यामुळे खरेदीदारांची, हॉटेलमध्ये पार्टीसाठी येणाऱ्यांची, त्याचबरोबर आसपासच्या गावकऱ्यांची आणि महापालिका परिसरात येणाऱ्या मंडळींची अशी वर्दळ तिथे असते. दिवसभर खूप वर्दळीचा असा हा रस्ता आहे. पण ही घटना ज्या वेळेला घडली हा साधारण साडेबाराचा, म्हणजे रात्री साडेबारा ते पाऊणच्या दरम्यानची ही घटना आहे. ही महिला आपल्या मित्रमैत्रिणींसमवेत याच परिसरातल्या एका हॉटेलमध्ये डिनर पार्टी करून निघाली होती. सुरुवातीला असं म्हटलं जात होतं की कदाचित या महिलेने मद्यप्राशन केलं असावं, पण पोलिसांशी ज्यावेळेला आपण बोललो त्यावेळेला असं कळलं की महिलेचं महिलेची या ॲक्सिडेंटनंतर जेव्हा तपासणी केली गेली तेव्हा तिने मद्यप्राशन केलेलं नव्हतं. त्याचबरोबर त्या महिलेने तिच्या स्टेटमेंटमध्ये कुठेही गुगल मॅपचा उल्लेख केला नव्हता.
बरं.
हा परिसर असा आहे की चौकातनं ती उलव्याच्या दिशेने निघाली होती आणि उजवीकडे वळल्यानंतर ज्यावेळेला उलव्याच्या दिशेने जात असताना एक ब्रिज लागतो. या ब्रिजच्या खालून एक डावीकडे एक छोटासा रस्ता, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जातो. हा रस्ता त्या खाडीच्या इथे एक जेटी आहे त्या ठिकाणी जातो. तिथे कसं आहे, त्या खाडी परिसरात वाळू उपसा केला जातो, त्यामुळे तिथले जे मोठमोठे बार्जेस असतात ते तिथे येत असतात, बोटी येत असतात आणि सामान्यतः काही मच्छीमारसुद्धा त्यांची पण वर्दळ त्या रस्त्यावर असते.
बरं.
एरवी फक्त पोलीस, मच्छीमार आणि त्या रेत उपसा रेती उपसा करणाऱ्या मंडळींचा इथे वावर असतो. आणि संध्याकाळच्या सुमारास काही तरुण मंडळी आणि इतरही लोक तिथे एक आउटिंगसाठी अशा स्वरूपात जात असतात, काही पार्ट्या वगैरे तिथे केल्या जातात. तर असा हा रस्ता आहे, वर्दळीचा रस्ता नाही येतो, पण एकदम तो हायवेला लागून असल्यामुळे त्या रस्त्याला ती महिला लागली. रात्रीचा रात्रीची वेळ होती. पोलिसांचं असं म्हणणं आहे की तिथे काही मरीन पोलीस होते, सागरी सुरक्षा सुरक्षेसाठी तैनात असलेले सागरी पोलीस ठाणे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात येतं.
बरं,
तर या सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस होते गस्तीसाठी. तर त्यापैकी एका पोलिसाने पुढे येऊन या महिलेला अडवण्याचा प्रयत्न केला की पुढे जाऊ नका, पुढे खाडी आहे.
हां,
पण तरीसुद्धा महिले महिला अर्थात रात्री साडेबारा पाऊणची वेळ होती, पाऊस भरपूर पडत होता आणि काळोख होता, त्यामुळे या परिस्थितीत महिला घाबरली.
पाऊस धोधो होता,
तिला असं वाटलं कोणतरी बदमाश आपल्याला आपला रस्ता अडवू पाहतोय, कारण त्यांनी ओव्हरकोट घातलेला होता, रेनकोट मोठा घातला होता, त्यामुळे पोलीसचा युनिफॉर्म त्या महिलेला कदाचित दिसू शकला नसेल.
अडवण्याचा प्रयत्न करतो.
आणि त्या महिलेने आणखीन वेग वाढवला आणि ती जाऊन पुढे पडली. ती महिला ज्यावेळेला खाडीत पडली त्यावेळेला ती गाडी गाडी आत जाऊन ती पुन्हा वर ज्यावेळेला गाडी आली तेव्हा महिलेने मागच्या डिकीच्या इथला दरवाजा उघडून ती महिला बाहेर आली. त्या महिलेला लगेचच तिथे गस्तीवरच्या पोलिसांनी आणि रेस्क्यू ऑपरेशनसाठी जे पथक तैनात होतं यांनी त्या महिलेला लगेच बाजूला काढलं आणि महिलेचा जीव वाचला. त्यामुळे काही वेळानंतर एक दीड तासानंतर ती कारसुद्धा पोलिसांनी बाहेर काढली. तर हा प्रकार गुगल मॅपमुळे झालेला नाही, कारण महिलेने तिच्या स्टेटमेंटमध्ये कुठेही गुगल मॅपचा उल्लेख केला नाही. तिचा हा नेहमीचा रस्ता होता, फक्त पावसामुळे तिने एक चुकीचा टर्न घेतला आणि त्या दिशेने ती निघून गेली. कदाचित तिला त्या भागाबद्दल माहिती नसावी, रेग्युलर ती हायवेने जात असावी, त्यामुळे त्या भागाबद्दल माहिती नसावी, पण पावसामुळे आणि रात्रीच्या अंधारामुळे कदाचित त्या महिलेने चुकून तो रस्ता घेऊन ती त्या खाडीमध्ये कोसळली होती. त्यामुळे गुगल मॅपमुळे रस्ता चुकून महिला महिलेचा ॲक्सिडेंट झाला अशी अशी जी सुरुवातीला बातमी होती ती आपल्या पडताळणीमध्ये खोटी ठरली आणि महिलेने चुकून तो रस्ता घेतल्याचं निष्पन्न झालं.
बरं, एक तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये सांगितलं, मात्र थोडंसं आपण प्रेक्षकांना विस्ताराने सांगूया की लोकांना हा प्रश्न पडलेला होता की ही महिला पाण्यामध्ये पडली आणि लगेच तिला बाहेर कसं काय काढण्यात आलं, असा लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला होता.
नाही, तिथे कसं आहे की सागरी पोलीस ठाण्याचे जवान तिथे गस्तीवर असतात, तिथे इतरही उद्योग सुरू असतात, म्हणजे मच्छीमारांच्या नौका तिथे लागलेल्या असतात, जेटी आहे तिथे, त्यामुळे तिथे वर्दळ असते. काही परि म्हणजे तिथल्या आसपास परिसरात राहणारी मंडळी संध्याकाळच्या सुमारास तिथे फिरायला सुद्धा जातात, त्यामुळे ती वर्दळीचा तो भाग आहे. फक्त आवर्जून जर तुम्ही तिथे गेलं तरच तुम्हाला तिथे जाता येतं, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे कुठे जायचं आणि त्या मार्गाने तुम्ही गेलात असं होत नाही.
बरं,
तर ज्याला जेट्टीवर जायचं आहे फिरण्यासाठी किंवा कामासाठी किंवा इतर हेतूसाठी त्यालाच तिथे जाता येतं. तर तिथे सागरी पोलीस तैनात असतात कायम, एक रेस्क्यू ऑपरेशनसाठी तिथे एक पथकसुद्धा तैनात टीम असते.
टीम असते.
आणि दुसरं म्हणजे तिथे रेती उपसा करणाऱ्यांची वर्दळ असते आणि मच्छीमारांची वर्दळ असते, त्यामुळे लगेचच तिथे तिला वाचवण्यात आलं.
बरं, आता या सगळ्या प्रकरणावरून एक धडा घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे आपण सगळेच जण, म्हणजे ही महिला एकटी दोषी नाही आहे, आपल्यापैकी अनेक जण ऑनलाईन मॅपचा वापर करतात.
ऑनलाईन मॅप वापरत असताना आपण काळजी घेणं गरजेचं आहे की आपण जो रूट निवडलेला आहे, जो रूट आपण बघून त्या दिशेने जातोय तो खरोखर योग्य आहे की नाही. आता हे जाणून घेण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे, ती म्हणजे की कुठेतरी थांबा, हॉटेलवर थांबा, पानटपरीवर थांबा, तिथे एकदा खात्री करून घ्या की बाबा मी हा हा रूट निवडलेला आहे, जर या ठिकाणी पोहोचायचं असेल तर हा रूट योग्य आहे का आणि तो मला लवकरात लवकर पोहोचवेल का. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या मार्गाने तुम्हाला जायचं आहे त्या मार्गाला पर्यायी मार्ग आहे का हे देखील तुम्ही शोधून किंवा विचारून माहिती घेऊ शकता. आणि कमी खड्डे असलेला, कारण आपण पावसाळ्यामध्ये जेव्हा प्रवास करतो तेव्हा रस्त्यांवर भरपूर खड्डे असतात, खड्डे असलेला मार्ग टाळण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही लवकर पोहोचू शकता. कदाचित थोडासा वळसा घालून जायला लागू शकतं, पण जो चांगला मार्ग आहे तो तुम्हाला तुमच्या ठिकाणी लवकर पोहोचवण्यासाठी मदत करू शकेल. पुन्हा आपल्या मूळ घटनेकडे, तर मूळ घटना ही गुगल मॅपमुळे घडलेली नाही आहे, तर ती महिला कदाचित घाबरली असावी, पाऊस पडत होता, तिला दिसलं नसावं, त्यामुळे कदाचित ती खाडीमध्ये जाऊन पडली असावी. आणि त्या ठिकाणी जसं विनोद तळेकर यांनी सांगितलं की सागरी सुरक्षा रक्षक तिथे तैनात असतात, एक रेस्क्यू टीम तैनात असते, त्यांनी ही घटना बघितली म्हणून या महिलेला जीवदान मिळालेलं आहे, अन्यथा कदाचित एक वेगळी बातमी आपल्याला बघायला मिळू शकली असती. इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.